नमस्कार, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. पिया, तुम्हाला काय झालं आहे? ती अजूनही रागातच त्याच्याकडे बघत होती. तुला काय झालंय? अं? तिला जवळ ओढून त्याने मिठीत घेतलं. तुम्ही काया आणि प्रथमेश दादांना बाहेर फिरायला पाठवणार होतात, तर आधी आपणच आलो आहोत ना? ओठांचा चंबू करतच रागाने त्याच्याकडे बघत होती. तसं त्याने तिच्या ओठावर हळूच ओठ टेकवले आणि गालात हसतच बाजूला झाला. ती अजूनही रागात त्याच्याकडे बघतच होती. बाकीची वानरसेना इथे येणार असताना तो बाहेर जाणं शक्य आहे का? त्याने भुवया उडवतच विचारलं. तरी ती अजूनही त्याच्याकडे रागाने बघू लागली. काय झालंय माझ्या पियाला? इतक्या मस्त रोमॅन्टिक ठिकाणी तू किती बोरिंग वागतेस. काहीसं वैतागतच तो बोलला आणि तिकडून उठून बाहेर जाऊ लागला. कुणाल, तिने मागून आवाज दिला तसे तो थांबला, पण त्याने तिच्याकडे बघितलं नाही. सॉरी, सध्या माझी खूपच चिडचिड चालू आहे, त्याला मिठी मारतच तिने शांतपणे सांगितलं. तसे त्याची तिच्या भोवतीची मिठी घट्ट झाली. तिला थोपत थोपटतच तो तिच्या केसातून हळूवार हात फिरवत तसाच उभा होता. काल तू सूप घ्यायला सुद्धा आली नाहीस, ते तुझं फेवरेट आहे ना? त्याने तिला शांतपणे विचारलं. मी बाहेर पाणीपुरी खाल्ली होती म्हणून त्या दिवशी. तिने त्याच्या भोवतीची मिठी घट्ट केली. तिला आलेला हुंदका त्याला जाणवला तसं त्याने सुद्धा तिला घट्ट कवटाळलं. तुम्ही नेहमी सांगत होतात पण मी ऐकलं नाही म्हणून आपलं बाळ. ती पुढे बोलणार त्याआधीच त्याने तिला अडवतच मानेने नकार दिला, पण तिचं रडू बाहेर आलेलं. तो तिला शांत होण्यासाठी वेळ देत होता. असं अचानक सर्व झाल्याने ती खूप दुखावली गेली असणार माहिती होतं त्याला. तो तिला प्रत्येक वेळी शांत व्हायला वेळ देत होता. तुला कोणी सांगितलं तू पाणीपुरी खाल्ली म्हणून सर्व झालं? ती थोडी शांत झाल्यावर त्याने विचारलं. कोणीच नाही सांगितलं, मला माहिती आहे. तिने त्याच्याकडे बघितलं बघतच सांगितलं. तो सुद्धा तिच्याकडे बघत होता. मी घरातून कुठेच गेली नाही. तुम्हाला वाटलं मला घरात कोणी हे असलं मागितलं आणि कोणाला सांगू देत सांगितलं आणि सांगू देतील का? तिने विचारलं तसं त्याने सुस्कारा सोडत नकारार्थी मान हलवले. कुणाल, मला सर्व समजतं. त्या दिवशी ऑफिसमधून येताना मी पाणीपुरी खाल्ली आणि त्यानंतर थोड्याच वेळात माझ्यासोबत हे असं झालं. तिने खाली बघतच सांगितलं. तिला अजूनही रडू येत होतं. तू अजून किती दिवस तेच तेच आठवत बसणार आहेस? त्याने काहीसं रागातच विचारलं. ती त्या झोनमधून बाहेर निघत नव्हती. त्याचा आता त्याला त्रास होत होता. नाही जमत विसरायला, तिने शांतपणे सांगत त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. तुझ्यामुळे काहीही झालेलं नाही, समजलं? त्यासाठी तू मन मारून बाहेरचं खाणं बंद करणार तर ते मला चालणार नाही. त्याने तिला थोपटतच सांगितलं. कुणाल, मला बाळ हवं आहे. तिने तिच्या त्याच्याकडे बघत शांतपणे सांगितलं, पण तिचे ते हे शब्द त्याच्या काळजात धस्स करून गेले होते. त्याला माहिती होतं की कितीही वरवर खुश असल्याचं दाखवत असली तरीही ती खूप उदास होती. पिया, तू फिट हो, तुला खूप विकनेस आहे, तुला आता तुझी काळजी घ्यायची आहे. तिने त्याला समजावण्याच्या सुरातच सांगितलं. मी घेईन काळजी, खूप वाईट खूप काळजी घेईन. मी ऑफिसला सुद्धा नाही जाणार, घरातून कुठेच नाही जाणार, पण मला बाळ पाहिजे.
कुणाल प्लीज, मला बाळ पाहायचंय. ती रडतच बोलत होती. तिची ती अवस्था बघून तो सुद्धा कासावीस झाला होता. कुणाल प्लीज. तिने बोलता बोलता त्याच्या ओठावर ओठ टेकवतच त्याला किस करू लागली, पण त्याने तिला लगेच दूर केलं. पिया, भानावर ये. तिची ती अवस्था बघून त्याला सुद्धा रडू येत होतं, पण तरी तो अजून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता. कुणाल प्लीज. ती पुन्हा त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागली तसे त्याने तिला मिठीत घट्ट पकडून घेतलं. ती त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण तो तिला अजिबात हलू देत नव्हता. पिया, काहीही झालेलं नाहीये. आपल्याला बाळ होणार आहे, लवकरच होणार आहे. डॉक्टर बोलले आहे सर्व नॉर्मल आहे. प्लीज इतकी पॅनिक होऊ नकोस प्लीज पिया, मी तुला असं या अवस्थेत नाही बघू शकत. तिला सावरत होता, पण त्याला आता त्याचं रडू आवरणं कठीण जात होतं. कुणाल, तुम्ही हे खरं बोलताय ना की फसवताय मला? सांगा ना, खोटं नाही बोलताय ना? त्याच्याकडे बघून त्याची कॉलर पकडूनच विचारत होती. मी खोटं नाही बोलत. आपल्याला बाळ होणार आहे, लवकरच होणार आहे. तू फिट झालीस की नक्की आपल्याला बाळ होईल. तिच्या नजरेत नजर घालून तो बोलत होता. त्याचं ऐकून ती त्याच्या मिठीत परत रडत होती. तो सुद्धा तिला सावरत रडतच होता. मध्येच तिच्या केसावर ओठ टेकवत होता. तिने जितक्या लवकर स्वतःला सावरलं होतं त्यावरून तिने मनात खूप काही साचून ठेवल्याचं त्याला माहिती होतं. हे ज्याच्यामुळे झालं त्याला आधी शोधून तो पियासमोर त्याला उभं करणार होता, पण त्यात अजून वेळ जाणार होता. म्हणून तो तिला घेऊन इथे त्यांच्या लोणावळ्याच्या फार्म हाऊसवर घेऊन आला होता. तिथं खोट्या स्माईल आड लपलेलं दुःख बाहेर निघणं गरजेचं होतं. जुन्या आठवणीमध्ये तो तिला हे दुःख विसरायला लावणार होता. ते सर्व दुःख विसरून पुढे जाऊच कसं शकतात? नाही कुणाल मोहितेला मी इतकं आनंदी होऊ देणार नाही. कुणाल मोहिते, तू फक्त रडायचं आहे. जसं मी रडलो माझ्या मीनाक्षीसाठी आणि आता मी जसं रडते मरणासाठी, तसंच तुला सुद्धा रडावं लागेल. हातात असलेल्या फोनवर त्याची घट्ट झालेली मूठ आवळत तो बोलत होता. बघितलंस मीनाक्षी, त्याला काही फरक पडत नाही. तू कुठे आहेस याचा त्याला काही फरक पडत नाहीस. तो त्याच्या त्या सो कॉल्ड भिकारी बायकोसोबत फिरतोय. त्याच्यासाठी तू मला नाकारलंस, त्याच्यासाठी तू सर्वांसमोर मला मारलंस, त्याच्यासाठी तू माझा अपमान केलास, त्याच्यासाठी, फक्त आणि फक्त त्याच्यासाठी. आणि त्याने सुद्धा तुझी साथ दिली. तुमच्या दोघांमुळे माझं कुटुंब माझ्यासमोर सोबत नाहीये. आज मी एकटा आहे आणि तो त्याच्या कुटुंबासोबत. ते मी कधीच होऊ देणार नाही, समजलं? बेडवर बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या तिचे गाल एकाच हातात घट्ट पकडून दात चावत तो बोलत होता. तो काय बोलतोय यातलं काहीच तिला कळत नव्हतं, पण तरीही तो मात्र त्याचा राग तिच्यावर काढतच होता. जे मी सहन केलं ते तुला सुद्धा सहन करावं लागेल आणि त्या कुणालला सुद्धा. तू मला नकार देऊन त्याला निवडलेस. तू त्याला निवडून केलेली चूक तुला भोगावीच लागेल. तो रागात बोलला आणि झटक्यात तिचे गाल सोडून तिकडून निघून सुद्धा गेला.
मोहिते कुटुंबावर लक्ष ठेवा. मला सर्वांची सर्व माहिती हवी आहे. अगदी ते कुठे जाणार आहे ते सुद्धा मला आधी समजलं पाहिजे. त्याने फोनवरून कोणाला तरी ऑर्डर्स दिल्या. मला सर्व समजतंय. तूच कुणाल जिजूंना बोलवलं होतंस ना तिकडे यायला? ती रागात दात ओठ खातच बोलत होती. दोन दिवस माहेरहून ती आजच घरी आली होती तर आल्या आल्या प्रथमेशला धारेवर घेतलं होतं. अरे मी का सांगू? तसाही तो लहान आहे का? मी त्याला बोललो खाऊ खायला चल आणि तो येईल. त्याने अगदी भोळा चेहरा करून सांगितलं. कमरेवर हात ठेवून ती डोळे बारीक करून त्याच्याकडे बघतच होती. हे बघ, असं बघू नकोस ना माझ्याकडे. मला भीती वाटते. मला काम करू दे ना. त्याने तिच्याकडे काहीसे घाबरत सांगितलं आणि उगाच मोबाईल हातात घेऊन काहीतरी खुडूकपूड करू लागला. तू इन्स्टावर काम सुरू केलंस. कुणाल जिजूंना सांगायला हवं. त्याच्या बाजूला सतत त्याच्या फोनमध्ये ती डोकावली. तसे तो खोट्या रागातच तिच्याकडे बघू लागला. सूप कसा होता त्या दिवशी? तिने विचारलं तसं तो अजूनच रागात तिच्याकडे बघू लागला तर ती हसत त्याच्याकडे बघतच होती. माहेरी मी दोनच दिवसांसाठी गेलेली, त्यामुळे माझे प्लॅन तयारच होते. तिने खांदे उडवतच सांगितलं. म्हणूनच असं. तू दुपारी गेलीस आणि संध्याकाळी गायब. त्याचे डोळे मोठे झाले होते. गायब नाही, तिकडेच होती. नवीन मॉल सुरू झाला आहे तिकडे. दी सोबत जायचं होतं पण ती नव्हती तर माझ्या फ्रेंडसोबत गेले. सूपसुद्धा प्यायलो आम्ही. तिने मुद्दाम त्याला डिवचलं, चिडवलं. पिया आली नाही म्हणून कुणाल जात नव्हता, पण प्रथमेश त्याला घेऊन जबरदस्ती गेलाच. पण तिकडे पोहोचल्यावर समजलं कायासुद्धा तिकडे नव्हती. दोघेही जाऊन तसेच परत आले होते आणि म्हणून आल्या आल्या ती त्याला चिडवतच होती. म्हणून म्हणून मी तुम्हाला सांगत होतो थोडंसं लांब घर घ्या. आपण नाही तुमच्या जुन्या घरच्या जवळच नवीन घर घेतले. सर्व फ्रेंड सर्कल तोच. तू उगाच भांडू नकोस. मी एकदा हॉस्पिटल जॉईन केलं की इतका निवांतपणा नसेल. त्याच्या खांद्यावर डोकं टेकवतच बोलली. तसे त्याने तिला मिठीत घेतलं. त्यांच्या नात्याला तीन वर्षे झाली होती, पण त्यांचं नातं अजूनही तसंच होतं. भांडणाचं आणि त्यातून प्रेम मिळाला तर प्रेम. आपण परवा लोणावळ्याला जातोय सर्वच आणि नंतर तिकडून बाहेर. तुझ्यासाठी सरप्राईज. शेवटचं तो अगदी हळू आवाजात तिच्या कानात कुजबुजला तसे तिच्या चेहऱ्यावर हसू पसरलं होतं. तिच्या प्रश्नावर त्याने खांदे उडवले. सांगा ना. तिने बिचारा फेस करतच केला पण तो मात्र त्याच्या नाकावर ठाम होता. मी जाते रिद्धिताईकडे. तोंड वाकडं करत ती बोलून उठली तसे तो त्याची नजर तिच्यावर रोखूनच बघू बघू लागला. सांग ना. बिलकुल नाही. तिला तिकडे बसवून तिच्या मांडीवर डोकं टेकूनच झोपत त्याने सांगितलं तशी ती शांत बसली. त्याच्या केसातून हात फिरवत ती त्याच्याकडे बघतच होती तर मोबाईलवर सुरू असलेलं गाणं गुणगुणत तो तिच्याकडे बघत शांत झोपलेला होता. आणि गाण्याचे बोल पुढील प्रमाणे आहेत, तुम्ही नक्की एन्जॉय करा.
प्रथमेश किती चिडचिड करतोयस रे? बाजूला बसलेल्या प्रथमेशकडे बघत ती सुस्कारा टाकून बोलली तसं त्याने एकदा रागात तिच्याकडे बघितलं आणि पुन्हा समोर बघून गाडी चालवू लागला होता. रागात गाडी चालवतोयस तर नीट लक्ष देऊन चालव, नाहीतर लोणावळ्याला जायच्या जागेवर खंडाळ्याला पोहोचू. त्याला चिडवतच ती बोलली तसं त्याने पुन्हा तिच्याकडे रागातच बघितलं. तू डॉक्टर आहेस ना? तिला समजावता आलं नाही. तो रागात बोलला पण ती मात्र गालात हसतच त्याच्याकडे बघू लागली. तिच्या चेहऱ्यावर हसू बघितलं तसं त्याने लगेच गाडी थांबवली. अरे ए मध्येच काय थांबवतोयस? गाडी बाजूला लावली आहे, मध्ये नाही. तुला तिला समजवायला सांगितलं तर तू हसतेस काय? तिच्याकडे रागात बघत त्याने विचारले. आता इथेच भांडत बसणार आहेस की आपण तिकडे पण जायचं आहे? मला भांडायचं आहे आता इथे. तुम्ही तिला का नाही समजावलं? त्याने हाताची घडी घालून विचारलं तसं तिने डोक्याला हात मारला. वेडा आहेस का तू? किती तुझे मूड स्विंग्स चालू आहेत? तिने अगदी गंभीरपणे विचारलं तसं तो तिच्याकडे अजूनच रागात बघू लागला. ते तुमचे चालू असतात, समजलं ना? त्याने रागातच सांगितलं. हो ना, मग तू का चिडचिड लावली आहेस? आणि स्नेहादी काही लहान नाहीत. सागर जिजूसुद्धा डॉक्टर आहेत. कोण काय आहे ते नको सांगूस. नेहमी तुम्ही तिचं ऐकता. नुसतं लाडावून ठेवलं आहे तिला. तो धुसफुसतच होता तर तिच्या काळजीने त्याला असं धुसफुसताना बघून तिला हसायला येत होतं. तू समजवायचं. हसू अडवतच तिने सांगितलं. तो रागातच तिला बघत होता. प्रथमेश, महिना झाला आहे. त्या आता ठीक आहेत. काय ठीक आहे? तिला जास्त वेळ बसायला त्रास होतोय. प्रवास कसा करणार आहे? तिकडे थंडी किती आहे माहिती आहे ना? त्याच्या आवाजात राग आणि काळजी दोन्ही होतं. सर्व वानरसेना तिकडे असताना फक्त स्नेहा दी तिकडे नसतील तर चांगलं वाटतं वाटत असतं का? पण तिला काळजी घ्यायला नको का? तो चिडून बोलला तसं ती हाताची घडी घालूनच त्याच्याकडे बघू लागली. तुम्ही सर्वच तसे आहात. बघू नकोस. त्या दादाला काही काम नाहीत. थंडीत मस्त कॅम्प फायरला प्लॅन केलेला तर तिच्यासाठी त्याने तो कॅन्सल केला आणि घरात हीटर लावून गप्पा मारू लागला होता. तो अडखळतच बोलला. ती अजूनही त्याच्याकडे शांत नजरेने बघत होती. ती आणि पिल्लू आरामात झोपून जाणार आहेत. त्याची सोय कोणी केली? तिने विचारलं तसं त्याने गडबडून गाडी स्टार्ट केली. उशीर झाला तर तुला कोणीही काही बोलणार नाही. मला बोलायला तिकडे दहा तोंड आहेत. गाडी चालवतच तो बडबडत होता. प्रथमेश. तिने शांत हाक मारली तसं त्याने तिच्याकडे बघितलं आणि पुन्हा समोर बघितलं. तिकडे बघ, मस्त मोकळं आहे. चल आपण थोडा वेळ जाऊयात तिकडे. खिडकीतून बाहेर बघत ती बोलली तसं त्याने गाडी बाजूला लावली. ओय, फिरायला आला आहेस तर असं तोंड करून का आला आहेस? प्रथमेश, तू खूप बोरिंग झाला आहेस. तोंड वाकडं करून ती खिडकीतून त्याच्याशी बोलत होती. तो तिच्याकडे बारीक नजर करून बघू लागला होता. बोरिंग? आणि मी? डॉक्टर असतात बोरिंग? दोन डोळे वाचायला कमी पडतात म्हणून उधारीने दोन डोळे घेतले आहेत आणि मला बोरिंग म्हणतायत. तिला चिडवतच त्याने तिच्या डोळ्यावरचा चष्मा काढत खिशात घातला तसं गालात हसतच ती त्याच्याकडे पाहू लागली होती.
बोरिंग माणसं कशी असतात दाखवू का? त्याने तिला जवळ ओढलं तसं तिच्या चेहऱ्यावरचं हसू अजूनच वाढलं होतं. आपण पब्लिक प्लेसमध्ये आहोत. तिने हसतच आजूबाजूला बघितलं पण त्याला मात्र आता कसलीच फिकीर नव्हती. Feel this. त्याने तिला तसंच वळवून पाठवून तिच्या पोटावर हात गुंफतच सांगितलं. हातात हात गुंफून थोडं पुढे अगदी टोकाला रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत ते दोघे आले होते. सकाळचे दहा वाजून गेले असले तरी तिकडे अजून धुकं पसरलेलं होतं. हवेत गारठा होता. समोरच असलेलं हिरवं पांघरूण आणि त्याचा मंद सुवास नजरेला आणि मनाला अगदी प्रसन्न करत होता. हवेतला गारठा गुलाबी थंडीची जाणीव करून देत होता. त्याने तिला मागून मिठीत घेतलं तसं तिचे हात त्याच्या भोवती गुंफले गेले होते. बस असंच राहावं असं वाटतंय. तिने हात हवेत पसरवले तसं त्याची हनुवटी तिच्या खांद्यावर विसावली. प्रथमेश, आपण खूप दिवसात माझ्या कॉलेजच्या इथे नाही गेलो. तिने त्याच्याकडे बघितलं तेव्हा तो तिच्याकडे बघून गालातच हसू लागलेला होता. कॉलेजमधून बाहेर निघा आता, त्याने हसतच सांगितलं तिला. चक्क तुझ्यासोबत तिकडे पावभाजी खायला मजा येते रे. आपण आता आलो ना की तिकडे जाऊया. तिच्या बोलण्यावर त्याने मानेनेच होकार दिला. काया, हे असं अचानक लग्न, I mean Tu happy आहेस ना? त्याने विचारलं तसं तिने त्याच्याकडे वळतच त्याच्या गळ्यामध्ये हात गुंफून घेतले. खूप हॅपी आहे. अगदी चटमंगनी पटब्यावाला फील आलं. सर्व मस्ती सुद्धा करता आली. ती बोलत होती तो गालात हसू घेऊनच बघू लागला होता. आता निघायला हवं नाहीतर सर्व तुलाच चिडवतील बघ. त्याच्यापासून लांब होत होती ती बोलली आणि तिकडून तशीच निघून गेली. तो जाणाऱ्या तिच्या पाठोपाठ जायला निघालेला होता. मी काहीच पॅकिंग केली नाही. तू जिथे घेऊन जाणार आहेस ना तिकडेच मी शॉपिंग करणार आहे. तू ठिकाण सांगितलं नाहीस, मी पॅकिंग केली नाही. तिने खांदे उडवतच त्याच्याकडे बघून सांगितलं. त्याच्याकडे बघून मागे पावलं टाकतच ती चालू लागलेली होती. नीट चाल, तो सांगत होता पण ती हसतच त्याच्याकडे बघून मागे मागे चालत होती. तिला तसं चालताना बघून त्याने दोन पावलातच त्यांच्यातलं अंतर पार केलं होतं आणि अगदी तिच्यासमोर आला आणि तिला कमरेत हात घालून पुन्हा जवळ घेतलं. हम्म, आता चल, जसं चालायचं आहे तसं चल. त्याने गालात स्माईल केली. तिचे पाय त्याच्या शूजवर विसावले होते तसं तिला घेऊन तो चालतच होता आणि ती त्याच्या पायावर पाय ठेवून तसंच गालात हसत होती. किती वेळ असंच बघणार आहात? त्याच्या केसात हात फिरवत पिया त्याच्याकडे बघत होती. कितीही वेळ बघेन, कुणालने सांगितलं आणि तिला खाली झुकून तिच्या ओठावर ओठ मात्र त्याने टेकवलेले होते. हम्म, सोडा ना आता, सर्वजण येतील, मला आवरून घ्या. ओठ उलट्या हाताने पुसतच काहीसे चिडत तिने सांगितले. काल काय झालेलं? त्याने तिचा हात हाताशी छातीशी घट्ट पकडून विचारलं. ती खाली मान घालून तशीच उभी होती. पुढे आलेले केस मागे केले पण त्याच्या नजरेला मात्र नजर देण्याची तिची अजिबात हिंमत होत नव्हती.
पिया, तुला त्रास झालेला नाही बघवत ग मला, त्याने बारीक चेहरा करून सांगितलं. तिने फक्त मानेनेच होकार दिला. Be strong. त्याच्या बोलण्यावर मात्र ती पुन्हा हुंकारली होती. आपण उद्या सकाळी सर्वजण मुंबईला जाणार आहोत. त्यानंतर तू लगेच ऑफिस जॉईन करायचं आहेस, त्याने उठून बसत सांगितलं. तिने एकदा त्याच्याकडे बघितलं आणि पुन्हा मानेनेच होकार दिला. अजून काही दिवस तुला डाएट फॉलो करायची आहे, त्यामुळे आज उगाच जास्त काही नाही. ड्रिंक्स तर बिलकुल नाही. तो मुश्किल आवाजात बोलला तसं ती डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघू लागली. तो मात्र गालातच हसत होता. तुम्हाला मी बेवडी वाटते का? तिने डोळे बारीक करून ओठांचा अगदी चंबू करत विचारलं. त्याने गालात हसू दडवत मानेनेच होकार दिला होता. सर्वांना माहीत आहे तू ड्रिंक करतेस ते. मी सर्वांना सांगणार आहे. तुला आज द्यायची नाही. तो अगदी बिचारा चेहरा करूनच बोलत होता तर ती तोंड फिरवून त्याच्याकडे पाठ करूनच बसली होती. पालीचा रिंगमास्टर आणि काळ्या. सिरियसली मी काळा आहे? पुन्हा तिच्या मांडीवर डोकं टेकून तो तिला विचारत होता तर एकीकडे तिला गाल फिरवून तिला बघायला सांगत होता. तिला आलेलं हसू गालात लपवत ती त्याच्याकडे बघतच होती. अजून काय? मी जबरदस्ती केली तुझ्यावर? काहीही हो. मी असलं अजिबात बोलली नाही नव्हती. तुम्ही उगाच काहीही बोलू नका. त्याला मांडीवरून उठवतच तिने दटावलं. तसंच, अगदी तसंच बोलत होतीस तू. तुला काय माहिती तू त्या दिवशी माझ्यासोबत काय काय केलंस ते. कसं सर्वांसमोर मला काय काय बोलत होतीस आणि बाकीचे सर्वच मला हसत होते. तो अजूनही बिचारा चेहरा करूनच बोलत होता तर ती खाली मान घालून शांत बसली होती. तो हसतच तिच्या मांडीवर डोकं टेकून झोपला आणि हसतच तिच्या पोटाला त्याने घट्ट मिठीसुद्धा मारली होती. मी इतकं काहीच केलं नाही. माहिती आहे मला. जबरदस्ती काहीही बोलताय उगाचच. जबरदस्ती लग्न केलं असं बोलली होते मी. मला सर्व सांगितलं आहे. तिला आता रडू येत होतं पण तिच्या बोलण्यावर त्याने मात्र खांदे उडवतच तिला सरळ सरळ इग्नोरसुद्धा केलं होतं. ए अगं रडतेस का तू? मी मस्ती करतो करत होतो. त्याने इग्नोर केलं तसं तिला जास्तच रडू आलं. पटकन उठून तो तिला समजावत होता पण तिचं मुसमुसणं सुरू झालेलं. मी इतकं काहीच केलं नाही. तुम्ही उगाच मला सतावू नका. ती हुंदका देत बोलली. ओके ठीक आहे, तू काहीच नाही बोललीस. त्याला अजूनही हसू येत होतं तसं तिने त्याला ढकललं आणि तिकडून निघून गेली. तो मात्र तिकडे बसून अजूनही हसतच होता. तर भेटूयात पुढे.